काय मामा, कसं काय?
ते जरा छातीत दुखत होतं बघा.
अहो काका, छातीत दुखतंय तर डॉक्टरांना दाखवा. डॉक्टरांना घाबरायची आणि टाळायची सवय सोडून द्या बरं का.
घाबरायचा प्रश्न नाही हो, पण दर वेळेला डॉक्टर परवडत नाही.
इथून पुढे परवडत नाही म्हणून कधी उपचार घ्यायचा नाही अशी वेळ तुमच्यावर कधी येणार नाही. कारण आता महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत सुरू झाली आहे मोफत आरोग्य सेवा. सर्व शासकीय रुग्णालयांमध्ये सर्व प्रकारच्या तपासणी आणि उपचार मोफत दिले जातात. दिनांक 23 ऑगस्ट 2023 रोजी मोफत आरोग्य सेवा जाहीर झाली तेव्हापासून बाह्य रुग्णसंख्येत 40% वाढ, एक्सरे चाचण्यांमध्ये 20% वाढ, इतर प्रयोगशाळा चाचण्या करणाऱ्यांची संख्या 10% वाढली, लहान शस्त्रक्रियांमध्ये 11% वाढ नोंदवली, आंतररुग्ण संख्येतही 6% वाढ झाली. निरोगी महाराष्ट्राचा एकच विचार,
प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.